या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
मागील तीन वर्षांपासून नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहावरील सौंदड येथे राजदीप कंस्ट्रक्शन या कंपनीच्या वतीनं उड्डाणपुलाचं काम सुरू आहे. त्यामुळे संपूर्ण वाहतूक सौंदड गावातून असलेल्या सर्व्हिस रोडनं होत आहे. परंतु कंपनीच्या हलगर्जीपणामुळे सर्व्हिस रोडची अवस्था अत्यंत दयनीय झालेली आहे. मोठ्या प्रमाणात धूळ उडत असल्याने याचे परिणाम नागरिकांच्या आरोग्यावर देखील जाणवत आहे. हीच बाब लक्षात घेता सौंदड येथील ग्रामपंचायत प्रशासन व नागरिकांनी संबंधित कंपनीकडे दररोज सर्व्हिस रोडवर पाणी टाकायला पैसे नसतील तर आम्ही भीक मागून तुम्हाला पैसे देतो असे सांगत एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीसला भीक मांगो आंदोलन केलंय व संबंधित कंपनीकडे भिकेच्या माध्यमातून गोळा झालेला पैसा जमा केलाय. यावेळी सरपंच हर्ष मोदी, नायब तहसीलदार शरद हलमारे यांच्यासह सौंदड येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
केलं आहे, कशाबद्दल केलं आहे?
आज सौंदड ग्रामपंचायतच्या वतीनं सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि गावकऱ्यांच्या वतीनं आज सौंदडच्या वतीनं भीक मागो आंदोलन करण्यात आलेलं आहे. हे भीक मागो आंदोलन याच्यासाठी केलेलं आहे कारण की जे कंपनीचे डायरेक्टर आहेत, मालक आहेत, ज्यांनी हे टेंडर घेतलेलं आहे, ठेका घेतलेला आहे, किमान आता तरी त्यांना शरम वाटली पाहिजे. कारण की आमच्या कास्तकारांच्या, आमच्या मोलमजुरी करणाऱ्या माणसाच्या एक एक रुपया एक लक्ष बरोबर आहे. आज नऊशे एकवीस रुपये म्हणजे नव्वद लाख एकवीस हजार रुपयाचे आम्ही भीक या राजदीप बिल्डकॉम कंपनीला याचे जे प्रोजेक्ट मॅनेजर आहे यांना आम्ही दिलेली आहे. किमान जर पंधरा तारीखपर्यंत जर हा सर्व्हिस रोड नव्याने तयार झालेला नाही तर याच्यानंतर मोठ्या स्वरूपात या ठिकाणी आंदोलन करण्यात येईल. आणि याच्यानंतर कंपनीच्या जे आहेत वरिष्ठ कंपनीचे जे आहेत मालक त्यांना या ठिकाणी बोलवण्यात येईल आणि त्यांच्या समोरच तो खूप मोठा या ठिकाणी आंदोलन करण्याची माझी एवढीच आव्हान आहे.
आज लेखीमध्ये काय दिलं आहे आपल्याला?
आज लेखीमध्ये या लोकांनी आम्हाला पंधरा जानेवारीपर्यंत स्वरूपात सर्व्हिस रोड बनवून जनरल मॅनेजर पुणे यांना आम्हाला सर्व्हिस रोडचे हे दिलेली आहे, लेखी स्वरूप लेखी स्वरूपात दिलेलं आहे, पंधरा हमीपत्र दिलेलं आहे. हा हमीपत्र जे आहे राजदीप बिल्डकॉमचे जनरल मॅनेजर आहेत जे पुण्याचे, त्यांनी या त्यांची स्वाक्षरी आहे, त्यांच्या माध्यमातून आज आम्हाला हमीपत्र दिलेलं आहे. हे फक्त एक मोर्चा आहे, म्हणजे यांना एक शरम द्यायसाठी एक चेतावणी म्हणून हा मोर्चा होता. याच्यानंतर कुठल्याही प्रकारच्या कोणत्याही प्रशासनाला, एस पी ऑफिस किंवा कोणत्याही व्यक्तीला कुठल्याही प्रकारचा आहे आम्ही निवेदन देणार नाही. सरळ सूचना आपण या ठिकाणी आंदोलन करणार आहे.
ह्या मोर्चाच्या अनुषंगाने आम्ही असं लेखी दिलेलं आहे की आम्ही एक जानेवारीपासून काम चालू करू आणि पंधरा तारखेपर्यंत काम कंप्लीट करू सर्व्हिस रोडचं.
दिलं आहे काय आहे?
काही गावातले ग्रामपंचायत बॉडी आणि इतर लोक यांच्याबरोबर जे काही कंपनीचे मॅनेजर आहेत इथले, काय नाव, शिवा शिवाजी भानोसे यांनी दिलेल्या आश्वासनानुसार पंधरा तारखेपर्यंत पूर्ण सर्व्हिस रोड पूर्ण सर्व्हिस रोड होईल असे यांनी आश्वासन दिलं.
शिवाजी भानुस भानुसे.
न झाल्यास ते सर्व सर्वस्व याच्यानंतरची जो काही होणाऱ्या ज्या येणाऱ्या प्रकरणाला ते कारणीभूत राहतील अशी केल्या अशी त्यांनी ग्वाही पंचासमक्ष व लोकांसमक्ष दिलेली आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.